मंडळी, Nataraj म्हणजे भगवान शिवाचे रौद्र रूप आहे आणि याच कारणाने नटराजाची मूर्ती घरी ठेवण्याला मनाई केली जाते. पण त्यांची नृत्यामध्ये रुची असते, अशांचे घरी नटराजाची मूर्ती पाहायला मिळते. प्रश्न असा निर्माण होतो की नटराजाची मूर्ती अजिबातच घरी ठेवू नये की काही याबद्दल करून ती घरी ठेवता येईल. मंडळी, भगवान शिव जेव्हा क्रोधित होतात तेव्हा ते नटराजाचे रूप धारण करतात. ते या रूपात तांडव करतात आणि तांडव विनाशाचे नृत्य आहे. जाणकारांचे मत आहे की घरी कोणत्याही देवतेची उग्र मुद्रा असलेले फोटो किंवा मूर्ती ठेवू नयेत, त्यामुळे घरातील शांती भंग होते आणि घरात कलह वाढतात. तरीही अनेकांच्या घरी नटराजाची मूर्ती पाहायला मिळते, कारण भगवान शिवाची नृत्य करतानाची मुद्रा आहे आणि नृत्य करणाऱ्या अनेक कलाकारांना यातून प्रेरणा मिळते. दरम्यान हे माहिती असणे आवश्यक आहे की नटराजाची मूर्ती कोणत्या निर्देशांनुसार आणि नियमांना लक्षात ठेवून घरात ठेवली पाहिजे, जेणेकरून त्याच्या ऊर्जेचे दुष्परिणाम घरी कमी होतील आणि देवाच्या सौम्यतेचा लाभ मिळू शकेल. भगवान शिव फक्त क्रोधित असताना नृत्य करत नाहीत, तर ते प्रसन्न असतानाही नृत्य करतात. त्यामुळे घरी नटराजाची मूर्ती ठेवण्यापूर्वी या गोष्टीकडे लक्ष द्या. नृत्य करणाऱ्या या मूर्तीच्या डोळ्यात आनंदी भाव आहेत का नाही, का या मूर्तीच्या चेहऱ्यावरील भाव कठोर आणि गंभीर आहेत? जर मूर्तीच्या चेहऱ्यावर आनंद असेल तर ती हसत असेल, आनंदी भाव असतील तर ही नटराजाची मूर्ती घरी ठेवण्यात काहीच अडचण नाही. जाणकारांचे मत असे आहे की नटराजाच्या मूर्तीच्या शेजारी शिवकामा सुंदरीची म्हणजे माता पार्वतीचे सर्वात सुंदर रूप अशी मूर्ती ठेवली पाहिजे, कारण मान्यता अशी आहे की शिव त्यांच्या अर्धांगीशिवाय कधीही खुश असू शकत नाहीत. नटराजाची मूर्ती ठेवताना त्याच्या बाजूला भगवान गणेश किंवा इतर देवतांची मूर्ती असू नये. हिंदू देवतांच्या दोन किंवा अधिक पितळी मूर्ती शेजारी शेजारी ठेवू नये. नटराजाची मूर्ती नेहमी ईशान्य दिशेला ठेवावी, तसेच ती उंच स्थानावर किंवा टेबलावर ठेवावी. नटराजाची मूर्ती ठेवताना जागेबद्दलही दक्ष राहिले पाहिजे. येथे कोणतीही अवजड वस्तू आणि सामानांची गर्दी असू नये. मूर्तीच्या आजूबाजूला पट्टा, चप्पल, बॅग अशा चामडी वस्तू ठेवू नका, कारण मूर्तीतील ऊर्जेचा प्रवाह कमी होतो आणि वातावरणात नकारात्मकता निर्माण होते. जर तुम्ही दररोज पूजा करत असाल तर मूर्तीची स्वच्छता केली पाहिजे आणि फुले वाहिली पाहिजेत. तसेच मूर्तीला महिन्यातून एकदा विशेषतः प्रदोष दिवशी पवित्र स्नान घालावे. मंडळी, नटराजाचे नृत्य 5 प्रकारच्या घडामोडीचे प्रतिनिधित्व करते: सृजन, संरक्षण, विनाश, अवतार आणि मुक्ती. त्यामुळे भगवान शिवाच्या नटराजाच्या स्वरूपाचा अर्थ फक्त विनाश नाही तर विनाशानंतरचा पुनर्जन्मही आहे. नटराजाची मूर्ती प्रतिकात्मकतेने भरपूर आहे, जी आपले आध्यात्मिक मार्गदर्शन करते. याशिवाय नटराजाची मूर्ती महाग अशा धातूंपासून निर्माण केलेल्या कलेचा नमुना आहे. त्यामुळे अशी मूर्ती ज्या भगवान आनंदाचे नृत्य करत आहे ती आपल्या प्रियजनांना आणि विशेष करून त्यांना कला आणि नृत्याची आवड आहे त्यांना नक्कीच भेट द्यावी.
मंडळी, नटराजाच्या मूर्तीबद्दल सांगायचे झाले तर या शिवमूर्तीला चार हात असून त्यांच्या चारही बाजू या अग्नीने वेढलेल्या आहेत. एका पायाखाली अपस्मार राक्षसाला दाबून ठेवलेला असून दुसरा पाय नृत्यमुद्रेत वर उचललेला आहे. त्याच्या हातातील डमरू हे सृजनाचे प्रतीक तर अग्नी हे विनाशाचे प्रतीक मानले जाते. अज्ञान आणि दुष्ट प्रवृत्ती यावर पाय रोवून शिवनृत्य करीत आहेत अशी ही प्रतिकात्मकता यात दिसून येते. Nataraj शिवाने केलेल्या तांडवातून सृष्टीची चक्राकार रचना आणि विनाश या दोन्हींचा आशय व्यक्त होतो आणि पार्वतीचे लास्य नृत्य आणि शिवाचे रौद्र तांडव हे प्रकृती आणि परमात्मा यांचे लीलांचे प्रतीक मानले जाते. हिंदू शिल्पकलेचा विचार करता त्यामध्ये Nataraj शिवाला विशेष महत्त्वाचे स्थान असलेले दिसते. दक्षिण भारतातील अनेक मंदिरात अशी शिल्पेही आढळतात. मंडळी, भारत हे एकमेव ठिकाण आहे जिथे आपल्या देवांना नृत्य करता आलेच पाहिजे. जर ते नृत्य करू शकत नसतील तर ते देवच होऊ शकत नाहीत. असे म्हणण्याचे कारण की या सृष्टीचा विराट पसाराला सर्वात समर्पक उपमा द्यायची असेल तर ते नृत्यासारखे आहे. आज आधुनिक भौतिकशास्त्र सुद्धा याच शब्दात बोलत दिसते. जर तुम्ही एखाद्या नृत्याचे निरीक्षण केले तर वरवर पाहता त्यात कोणतीही सुसंगती दिसणार नाही, पण जर तुम्ही पुरेशा बारकाईने पाहिले तर तुम्हाला संपूर्ण प्रक्रियेत एक प्रगल्भ रचना दिसून येईल. उदाहरणार्थ सांगायचे झाले तर भारतीय शास्त्रीय नृत्यांमध्ये नृत्यांगना फक्त वाटेल तसे हात आणि पाय हलवत असल्याचे दिसते. वरवर पाहता असे वाटते की यात काहीच नाही, पण जर तुम्ही बारकाईने पाहिले तर ते काही घडत आहे. त्यामध्ये एक सखोल सुसंगती आढळून येईल. जर ती सुसंगती नसेल तर तुम्ही नृत्याचा आनंद घेऊ शकणार नाही. आपले हात आणि पाय वेगवेगळ्या प्रकारे हलवणे यासारखी वरवर पाहता तर्कहीन वाटणारी गोष्ट सुद्धा दर्शवायचे आहे त्याच्याशी पूर्ण सुसंगती ठेवून करायला अनेक वर्षांचे प्रशिक्षण आणि सराव लागतो. जर नृत्यांमध्ये भौमितिक सौंदर्य असेल तर ते दर्शकांना विशिष्ट प्रकारे प्रभावित करते. जरी त्यांना कथा माहीत नसेल किंवा नृत्य काय आहे हे समजत नसले तरीही. संगीताचेही काहीशा वेगळ्या प्रकारे असेच आहे. मंडळी, सृष्टी ही एक स्वतः एक नृत्य आहे. म्हणून आपण म्हणतो की परमेश्वर एक नर्तक आहे. जर तो नर्तक नसेल तर तो हे नृत्य कसे घडवू शकेल? जेव्हा आपण शिवाला Nataraj म्हणतो तेव्हा आपण वैयक्तिक नृत्यांबद्दल बोलत नाही. तुमच्या लक्षात आले असेल की नटराजाच्या चित्रणात त्याच्या भोवती एक वर्तुळ आहे. वर्तुळ हे नेहमीच ब्रह्मांडाचे प्रतीक असते, कारण जेव्हा कुठलीही हालचाल होते तेव्हा अस्तित्वात घडणारे सर्वात नैसर्गिक रूप हे एक वर्तुळ असते. कोणतीही गोष्ट जी स्वतः घडते ती वर्तुळ किंवा लंबवर्तुळात असते, जे की थोडेसे ताणलेले वर्तुळ असते, कारण वर्तुळ हा कमीत कमी प्रतिकाराचा आकार असतो.
ग्रह, चंद्र, सूर्य ही सर्व वर्तुळे आहेत. म्हणूनच नटराजाभोवतीचे वर्तुळ ब्रह्मांडाचे प्रतीक आहे. तो एक वैश्विक नर्तक आहे अशा प्रकारे त्याचे नेहमी वर्णन केले जाते. ते म्हणजे एक कुणी व्यक्ती ब्रह्मांडात नाचत आहे असे नाही. आपण म्हणतो की ब्रह्मांड स्वतः नृत्य करत आहे आणि हे नृत्य विशिष्ट बुद्धिमत्तेने मार्गदर्शित आहे. आपण व्यक्ती आहोत. आपण प्रत्येक गोष्टीला स्वतंत्र जीव समजतो, म्हणून आपण स्वतःच्या समजुतीसाठी त्याला Nataraj म्हणून एक व्यक्ती बनवतो. शिव शब्दाचा शाब्दिक अर्थ आहे जे नाही आहे किंवा जे आहे तो शून्य आहे, ती रिकामी पोकळी आहे, ती नाचत आहे. ती नाचत आहे म्हणूनच सर्व काही घडत आहे.